मैदानातील 8 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 9 वर धावली गाडी श्री संत बाळा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संत बाळमा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांचा माऊली आणि वीरची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरली.
7व्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न आर्या सुजित जगदाळे आराव सचिन माळवे पुसेगाव झरे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदाळे ज्वेलर्स पुसेगावकरांचा या ठिकाणी सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे आराव सचिन माळवे झरेकरांचा या ठिकाणी सिकंदर आणि नंद्याची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई 81 81 या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 यांची वाईकरांची रायफल पळाली आणि त्याच्या जोडीला रुद्रा पळाला. रुद्रा आणि रायफल आजच्या भव्य दिव्य मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सद्गुरू संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकटरे घानंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर शेठ कटरे घानंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडीकरांचा या ठिकाणी बब्या पळाला आणि त्याच्या जोडीला ध्रुवेका धीरज शेठ भांडवल सासवड यांचा बादल पळाला. बादल आणि बब्या आजच्या भव्य दिव्य मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
4 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे व कुमार आरव सचिन माळवे पुसेगाव झरे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदाळे ज्वेलर्स पुसेगावकरांचा बाजा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला आर्या सुजित जगदाळे सचिन माळवे झरेकरांचा घाट्या पळाला. घाट्या आणि बाजा आजच्या भव्य दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी ठरला. तृतीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवाय प्रसन्न अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न काळबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगरकरांचा या ठिकाणी लखन पळाला. लखन आणि पाखऱ्याची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. 2 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरती स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कोसगाव कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोस व सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगाडॉन पळाला आणि त्याच्या जोडीला मेहरबान मेहरबान आणि भुंगा आजच्या भव्य दिव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी भव्य जुने हिंद केसरी देशमुख पट्टा 61 फाट्याच्या माळशिराच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील उगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असं एक नंबरचा मान पटकवला भारत वळकुंदे निमगाव, निमगावकरांची आन बान शान सावकार आणि त्याच्या जोडीला रैना, रैना आणि सावकार आजच्या भव्य दिव्य देशमुख पट्टा हिंद केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं पुन्हा.